aundhanagnath येथील महेश खुळखुळे यांना हिंगोली जिल्हा वृक्षमित्र पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. महेश खुळखुळे यांच्यावर सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. हिंगोली पतंजली योगपीठाचे आधुनिक धन्वंतरी आचार्य बालकृष्ण यांच्या जन्मदिनानिमित्त हिंगोली जिल्हा पतंजली योग समितीमार्फत वृक्षमित्र व हरित शाळा पुरस्कारांची घोषणा करण्यात आली होती. त्यामध्ये पाच संस्थांसह वीस वृक्षमित्र तर दहा शाळा हरित शाळांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. या पुरस्कारांचं वितरण अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संत निरंकारी भवन हिंगोली या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं, अशी माहिती पतंजली योग समिती भारत स्वाभिमान ट्रस्टचे जिल्हा प्रभारी विठ्ठल सोळंके यांनी दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पतंजली योग समितीचे प्रांताध्यक्ष दिनेश राठोड तर मुख्य अतिथी म्हणून प्रांत सदस्य कुंडलिकराव निर्मले, माजी जिल्हा न्यायाधीश ॲडव्होकेट पद्माकर पुरी, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश अंभोरे, खासगी अनुदानित पतसंस्थेचे अध्यक्ष प्राचार्य विठ्ठल मुटकुळे आदींची उपस्थिती होती. पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर सीमा देशपांडे, डॉक्टर अभय देशपांडे, शीतल गोबाडे, प्रणिता महाजन, सविता कुटे, लक्ष्मण सोनटक्के, बंडू बेद्रे, खंडू सोनटक्के, विनायक सोनटक्के, विजय खुळखुळे, वैभव बल्लाळ, रोहित खुळखुळे, कल्याण पोले यांनी अभिनंदन केलं.